नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे V R M studio आणि मी आपला मित्र विक्रांत आपल्याला घेऊन आलो आहे मराठवाड्यातील एका गावाचं दर्शन करण्यासाठी.
आज आम्ही आलो आहेत आमच्या गावाला.
आता हे गाव कुठं आहे? तर हे गाव आहे बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये आणि या गावाचं नाव आहे चारदरी.
आहे चारदरी. बघा, तांबडी वाईब्स डोंगर.
चारदरी हे गाव जे आहे ते मारुतीसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे जसा भद्रा मारुती प्रसिद्ध आहे तसा चारदरीचा मारुती हा बीड जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे आणि अशा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि सध्या जो मेचा महिना आहे, म्हणजे हा व्हिडिओ शूट करत असताना मेच्या महिन्यामध्ये आपण आलेलो होतो आणि आपण पाहू शकता मेच्या महिन्यामध्येच आता पावसाला सुरुवात झाली आहे. म्हणजे हा जो आहे पूर्व मान्सून पूर्व जो आहे पाऊस तो आहे. आणि किती सुंदर असं ठिकाण आहे पहा. म्हणजे जसं कोकणामध्ये आपल्याला जसं नयनरम्य आणि सुंदर असा निसर्ग पाहायला भेटतो, अगदी त्या पद्धतीचाच जो निसर्ग आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पहा कसं सुंदर असं घर आहे, घरासमोर चूल आहे, समोर असं स्वस्तिकचं हे झाड आहे आणि भुरभुर भुरभुर असा पाऊस पडतोय. तर अतिशय सुंदर आणि मनमोहक असं सारं वातावरण झालं आहे. घरासमोर जनावरांना बांधलेलं आहे, सोबतीलाच जो शेणखत आहे ते देखील बनत आहे. आणि पहा सध्या म्हणजे या सध्याच्या म्हणजे ह्या सरकारच्या काळामध्ये रस्ते प्रत्येक गावाला जोडणारे रस्ते झाले असल्यामुळे जो निसर्ग आपल्याला जो पूर्वी एक्सप्लोअर करता येत नव्हता तो निसर्ग आता आपल्याला एक्सप्लोअर करता येतोय. म्हणजे या ठिकाणी पूर्वी देखील हा भाग माहीत होता, पण इथपर्यंत चारचाकी गाडी येत नव्हती, त्याच्यामुळे सहसा इकडे कोणी येत नव्हतं. आणि सहज दर्शनाला आले असताना आमचे एक पाहुणे होते, त्यांनी म्हटले की चला आपण चहा घेऊया, म्हणून दोन गाड्या आम्ही घेऊन आलो आहोत.
मृणाल इकडे.
दोनही गाड्या घेऊन आम्ही आलो तर चहा घेतला, निसर्गाचा आनंद घेतला.
की गावाकडचं वातावरण कसं असतं काय.
समोरच कैऱ्या होत्या झाडाला, तेथील काही कैऱ्या घेतल्या आणि सुंदर असा बघा कसा निसर्ग आहे.
काय भारी छान वाटतं जरा थोडं बॅकग्राऊंड.
हा डोंगर, हे सगळीकडे हिरवळ आहे, अतिशय सुंदर.
जा वेदांश, तिथं जा, तिथं जाऊन थांब.
म्हणजे तुम्ही म्हणता की मराठवाडा हा दुष्काळी भाग आहे, परंतु मराठवाड्यातील असा काही भाग आहे तो अतिशय सुंदर आहे आणि अतिशय म्हणजे भेट देणे योग्य आहे. तर नक्कीच मित्रांनो आपण देखील चारदरी, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणाला नक्कीच आपण देखील भेट द्या आणि निसर्गाचा आनंद घ्या. धन्यवाद. Thank you. Bye bye.